तुमच्याही मनामध्ये हाच प्रश्न आहे का की मॅडम, आम्ही सेटच्या एक्झामसाठी प्रिपरेशन करत आहोत, बट आम्ही कन्फ्यूज आहोत, आम्ही Paper one वर जास्त फोकस दिला पाहिजे की पेपर टू ला? इन जनरली बघायला गेलं तर Paper one हा स्कोरिंग Subject कन्सिडर केलं जातं, कारण की तो सगळ्यांसाठी तर सेम असतोच, पण Paper one हा स्कोरिंग Subject कन्सिडर केलं जातं. जर त्याचा तुम्ही व्यवस्थितपणे अभ्यास केला तर नक्कीच त्याच्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त म्हणजे एटी पेक्षा जास्त स्कोर करू शकता, एकशे एक टक्का तुम्ही करू शकता. ठीक आहे. आता जर आपण पेपर टू ला कम्पेअर केलं तर पेपर टू हे डिपेंड करतं तुमचं स्पेशल Subject काय आहे आणि तुमच्या स्पेशल सब्जेक्टचं किती सखोल तुम्हाला नॉलेज आहे. जर तुम्हाला अगदी डीपली, अगदी छान तुमच्या पेपर टू, तुमच्या स्पेशल सब्जेक्टचं चांगलं नॉलेज असेल तर नक्कीच त्यामध्ये सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त स्कोर करू शकता. ठीक आहे. बट जर तुम्हाला पेपर टू सोपं असो, कठीण असो, what ever it is, ते तुमच्या सब्जेक्टवर डिपेंड आहे, तुमच्या सखोल ज्ञानावर डिपेंड आहे. तर तुम्ही Paper one जे आहे त्याच्यावर तुम्ही एटी पेक्षा जास्त जास्तीत जास्त स्कोर करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे पेपर टू मध्ये थोडं खालीवर जरी मार्क झाले तरी तुमची सेट सेटची एक्झाम चांगल्या प्रकारे क्लिअर होते. आणि पेपर टू जरी कठीण वाटत असेल, Paper one जरी कठीण वाटत असेल, कोणताही पेपर तुम्हाला कठीण वाटत असेल तर त्यासाठी आपला नंबर आहे, त्या नंबरवर कॉल करून बॅचमध्ये तुम्ही ऍडमिशन करून घेऊ शकतात आणि तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करू शकता. Thank you so much.